जय भीम, नमो बुद्धाय, जय जवान, जय किसान. दादा, खरेच जय भीमवाले असाल ना, तर हा व्हिडिओ पूर्ण बघा.
सक्षम ताटेवर पण अनेक गुन्हे दाखल आहेत आणि सक्षम ताटेला मारणाऱ्या मामेलवाड कुटुंबावर पण अनेक गुन्हे दाखल आहेत. सक्षम ताटेवर मान्य पोलीस अधीक्षक साहेब यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे MPDA म्हणजे महाराष्ट्र धोकादायक कारवाया प्रतिबंधक कायद्याप्रमाणे कारवाई करण्यात आली होती आणि तो नुकताच सुटून आला होता. आणि आता माननीय पोलीस अधीक्षक साहेब अभिनेश कुमार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मामेडवार कुटुंबावर पण MPDA प्रमाणे कारवाई करण्यात येईल.
एकूण किती गुन्हे होते सक्षमवर?
सक्षमवर अनेक गुन्हे होते आणि मामेडवार फॅमिलीवर पण अनेक गुन्हे दाखल आहेत.
बघितला, नांदेडमध्ये एक हत्या झाली. जय भीमवाला होता म्हणून त्याला मारण्यात आलं. आणि ही मुलगी स्वतः सांगून राहिली, त्याची प्रेयसी म्हणजे आंचल, की हा जय भीमवाला होता म्हणून याला मारलं. समजलं काय? पण त्याच्या अगोदर का मारलं काय नाही, अगोदर आपल्याला व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल हा. कारण आंचलचा बॉयफ्रेंड हा जो व्यक्ती, हा जो पोरगा 22-23 वर्षावाला, तो त्याच्यावर पण गुन्हे दाखल होते. तो पण एक गुन्हेगार होता. त्याच्यावर 10 ते 12 त्याच्यावर गुन्हे दाखल होते. आणि आंचलच्या वडिलावर पण, त्याच्या भावावर आणि बापावर पण गुन्हे दाखल होते. समजलं काय? म्हणजे दोघांवर पण गुन्हे दाखल होते, दोन्ही गुन्हेगार होते. आणि आंचलचा बॉयफ्रेंड हा काही दिवसापूर्वीच जेलातून सुटून आला होता. आंचलचा बॉयफ्रेंड काही दिवसापूर्वी जेलातून सुटून आला होता. पण कोणाही मायबापाला असं वाटते की आपण कितीही गुन्हा केला असेल, पण आपल्या मुलीला चांगला मुलगा मिळावा, चांगला नवरा मिळावा, चांगला साथीदार मिळावा, चांगला जोडीदार मिळावा, हे मायबापाचं स्वप्न असते. आणि कारण आपले मायबाप तिला, मुलीला म्हणा या मुलाला म्हणा, हातावरच्या फोडासारखं जपते. आणि तिचं स्वप्न एकच असते मायबापाचं की आपल्या मुलाला किंवा मुलीला चांगली मुलगी भेटाव या चांगला मुलगा भेटाव, चांगला जोडीदार भेटाव, का तिचं आयुष्य चांगलं जाव. कोण्याच मायबापाला असं वाटत नाही की आपला जवाई या आपल्या मुलीचा नवरा हा जेलातून सुटणारा या जेलात जाणारा असावा वाटते काय? गुन्हेगार असावा वाटते काय? वाटते काय? कोणाला वाटते काय? मला मुलींच्या, महाराष्ट्रातल्या मुलींच्या मायबापाला एकच म्हणणं आहे का तुम्हाला वाटते का आपल्या मुलीचा नवरा हा जेलात जाणारा असावा, टोपोरी असावा, त्याच्या अंगावर गुन्हे असावे, तो सुटून जतत आलेला असावा, जाणारा असावा जेलात? वाटते काय? कारण कोणाच्याही मुलाला च्या आईला आणि मुलीच्या वडिलाला म्हणा, कोणालाही म्हणा, असं वाटत नाही. मग तिच्या मायबापानं, आंचलच्या मायबापानं त्या मुलाला म्हटलं होतं की मला लग्न मान्य नाही, मला तुमचा प्रेम संबंध मान्य नाही. प्रेम संबंध मान्य नसल्यावर ह्या मुलीने डायरेक्ट सांगून द्यायला पाहिजे होतं का माझे वडील म्हणत आहे का तू जयभीमवाला आहेस, तुझी जात आडवी येत आहे, त्या कारणामुळं मला तुझ्याशी लग्न करायचं नाही, मी तुला सोडून जाते, आपलं इथंच ब्रेकअप झाला आहे, आता समोरच्या आयुष्यात तू एकटा जग या दुसरं लग्न करून टाक, माझा विचार सोडून दे, माझ्या आई वडिलाची इज्जत माझी आहे, माझे आई वडील असे असे म्हणत आहे. मुलीनं समजून झाले पाहिजे होतं की, पण नाही, ती समजली नाही. मग काय करणार मायबाप ते, काय करणार भाऊ आणि बाप? मग पिशार घेतला त्याचा, पिशार घेतला आणि मुलगी म्हणून राहिली माझ्या प्रेमाला मारलं, जयभीमवाला होता म्हणून मारलं. समजलं का दादा? गोष्ट कुठच्या कुठं चालली आहे लक्षात ठेव, गोष्ट कुठच्या कुठं चालली आहे लक्षात ठेव. कोणाच्याच लेकीच्या मायबापाला वाटत नाही का आपली मुलगी गुन्हेगाराला द्याव. बापानं आणि भावानं या मायनं गुन्हा किती काही केला असेल, पण मायबापाला असं वाटते आपल्या <clears throat> लेकावर हे गुन्हे झाले नाही पाहिजे, आपल्या लेक असो या मुलगी असो हे चांगल्या पद्धतीने जगली पाहिजे, त्याचं असं म्हणणं राहत असते. हर कोण्याही मायबापाचं म्हणणं असं असते दादा. समजलं काय? मी तर जातीविषयक बोलत नाही आहे, हा टॉपिक नाही आहे. मी एक आई आणि बापापासून बोलत आहे. आई बापाचं महत्त्व काय असते, कारण मला पण एक मुलगी आहे, माझा पण एक स्वप्न आहे माझ्या मुलीला चांगला जोडीदार भेटावा, गुन्हेगार नसावा, तो चांगला जिंदगीमध्ये सक्सेस असावा आणि त्याचा रुबाब असावा आणि चार चौकामध्ये त्याची इज्जत असावी, रिस्पेक्ट असावी, हे माझं मत आहे. तुमचं पण मत असेल, तुमच्या मुलीसाठी तुम्ही स्वयं स्वप्न बघितलं असेल, बघितलं असेल ना, पण त्याही मायबापाने स्वप्न बघितलं असेल. आणि ही मुलगी हाताच्या बाहेर गेल्यावर मायबापाला असं वाटलं की ही मुलगी काही ऐकून राहिली नाही, मग काय करा? मग त्याला संपून टाका. हा डाव रचला, त्या कारणामुळे त्याचा जीव गेला. त्या मुलीलाच समजलं असतं का नाही, आपले भावावर आणि वडिलावरही गुन्हे दाखल आहे आणि त्या मुलावरही गुन्हे दाखल आहे, त्याच्यापेक्षा आपल्यामुळं कोणाचा वादविवाद नाही झाला पाहिजे. त्यामुळे ह्या मुलीनं निघून जायला पाहिजे होतं आणि डायरेक्ट म्हणून द्यायला पाहिजे होतं, मला तुझ्याशी नातं ठेवायचं नाही आहे, मला तुझ्याशी लग्न करायचं नाही आहे, तू बिनधास्त दुसऱ्याशी लग्न कर आणि मी माझे आई आणि माझे बाबा म्हणत आहे त्याच मुलाशी मी लग्न करणार आणि सुखी जीवन राहणार. तो मुलगा जिवंत राहिला असता दादा. मी तर जात नाही टाकत, धर्म नाही टाकत, काहीच नाही टाकत, काहीच बोलत नाही जाती आणि धर्माबद्दल. मी बोलत आहे आई आणि वडिलाबद्दल, आई आणि वडिलाचे स्वप्न. कोण्याही आई वडिलाला वाटत नाही की माझी मुलगी एका गुन्हेगाराला द्यावं. कोण्याही मुलाला, माय बापाला वाटत नाही की आपल्या घरी एक गुन्हेगार याव. मायबापानं कितीही गुन्हा केले असल, काही नसते दादा, पण लेकरावर नाही आली पाहिजे पाळी. त्याच्यासाठी मायबाप हातावरच्या फोडासारखा जपतो लेकरायले. माय 9 महिने 9 दिवस वागवते पोटात, तर बापाची इज्जत असते मुलगी, हे मला माहीत आहे. बापानं जे केलं कार्य हे माझ्यासाठी काहीही माझ्यासाठी चांगलं केलं आहे, पण जीव घ्यायचा नव्हता हे माझ्यासाठी म्हणणं आहे. त्याला सांगायचं होतं, समजावून सांगायचं होतं, विषय मोकळा. पण जीव घेणं हे पाप आहे, कायदा हा हातात घेणं पाप आहे, हे बरोबर नाही दादा. कायदा हातात घेणं हे पाप आहे, हे बरोबर नाही. कायदा हाती घेणं म्हणजे बरोबर नसतो. आणि तिच्या मायबापाच्या घरी बंदुका आल्या, कुठून आल्या, काय आल्या, कोण लायसन दिलं त्यांना, हे पण महत्वाचं आहे ना. कारण मायबाप होते, मुलीचे मायबाप होते, मायबापाचं कर्तव्य त्यानं केलं. कारण आपली मुलगी हे एखाद्या टपोरीच्या प्रेमात नाही पडली पाहिजे, एका टपोरीच्या संग लग्न नाही केलं पाहिजे, एका गुन्हेगाराशी लग्न नाही केलं पाहिजे. कारण गुन्हेगाराचा जिंदगी हे काही दिवसाची असते दादा, जिंदगी भराची नसते. आणि हा जो सक्षम नावाचा मुलगा होता, आंचलचा प्रेमी, हा नुकताच जेलातून सुटून आला होता. तर माझं म्हणणं एकच आहे, सक्षम नावाचा मुलगा पण हा गुन्हेगार होता, त्याच्यावर पण गुन्हे दाखल होते आणि आंचलच्या भावावर आणि बापावर पण गुन्हे दाखल होते दादा, 10 ते 15, त्याच्यावर 10 ते 15. आणि नुकता सुटून आला होता आंचलचा प्रेमी. हे लोक सांगत नाही. लोक काय सांगते, सगळं व्हायरल होण्यासाठी तिला सती सावित्री बनवून टाकलं. आणि याच्यात मरण पावला कोण? आंचलचा प्रेमी सक्षम. कोणामुळं दादा? त्या आंचलमुळं. मग आंचलनं ढोंग चालू केले. कसे? कल पब्लिक मला म्हणन, लोक मला म्हणन, ह्या कारणामुळं आंचलनं त्याच्या प्रेतासंग लग्न केलं. प्रेतासंग लग्न केलं, ठीक आहे, सती सावित्री झाली ती. मला सांगा, फेमस होण्यासाठी लोक काय नाही करत, काहीही पण करते. मुली जातीवर विश्वास ठेवू नका, त्याची इज्जत करा, हे माझं म्हणणं आहे, पण विश्वास ठेवू नका. ते आपल्याला खरं ठरवण्यासाठी काय करण काही सांगता येत नाही. ह्या अकलीचे भानांनो, समजलं काय? मुलींवर विश्वास करू नका, पण त्याच्यावर त्याची इज्जत करा, हे माझं मत आहे. विश्वास ठेवू नका, कळलं का? आता म्हणून राहिली ते वडिलाला शिक्षा द्या, माझ्या भावाला शिक्षा द्या. मी त्याच्या संग लग्न नाही करू शकली जिवंतपणी, त्याच्या प्रेतासंग लग्न केलं. म्हणजे प्रेतासंग लग्न केलं, म्हणजे त्याच्या संग नाही लग्न केलं, त्याच्या प्रेतासंग लग्न केलं. मग प्रेत कुठं आहे त्याचं? त्याचं प्रेत जाळल्या गेलं असेल किंवा दाबलं गेलं असेल. मग हिचं खरंच प्रेम राहिलं असतं दादा, खोटं नाही सांगत मी, तर जिवंतपणी त्यानं एकामेकानं लग्न केलं असतं, पळून गेले असते. हे खरं प्रेम राहिलं असतं ना, खोटं नाही सांगत यायनं खरं प्रेम. आता तुम्हाला माहीत आहे हा जमाना कुठं चालला आहे. पहिले जो जमाना नाही आहे, इची चिठ्ठी देणं, तिची चिठ्ठी देणं, हे ढोकसलापणा आहे हो. सोशल मीडिया व्हायरल होण्यासाठी मुली काय पण करतात. जीवानं गेला तो, गेला ना जीवानं, कोणामुळं गेला? त्या मुलीमुळं गेला. समजलं काय? अरे सोशल मीडिया जमाना आहे, सोशल मीडिया जमाना आहे, कलियुग आहे, माणूस कुठच्या कुठं पोहोचलेला आहे, चंद्रावर गेलेला आहे. हा, हे यायला वाटलं ना, याचं खरं प्रेम राहिलं असतं ना, खोटं नाही सांगत, याचं खरं प्रेम राहिलं असतं तर हे लोक पळून गेले असते, पळून लग्न केलं असतं. केले नाही काय लोक जे खरं प्रेम करतात ना, हे पळून जातात, लग्न करून घेतात, 2 वर्षात 3 वर्षांत वापस येतात. करतात ना लोक, एक्सपेक्ट करत नाही का लग्न? पण हिनं असं केलं काय? नाही केलं. मग विचार करायची गोष्ट आहे. चूक सगळं ढोकसला आहे. व्हायरल होण्यासाठी लोक सोशल मीडिया व्हायरल होण्यासाठी काय पण बघते, काही पण करते. समजलं दादा? खरं असेल तर कमेंट करून सांग. जय भीम, नमो बुद्धाय.